श्री स्वामी समर्थ. जय शंकर. आपला चॅनल कोण पाहत असताना नवीन तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक व शेअर बटनला क्लिक करा. तर शंकर महाराजांचे पारायण कसे करावे, का करावे आणि त्याचे फायदे काय आहेत तर आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महाराजांचे पारायण कधी करावे? तर 27 नक्षत्रांपैकी अश्विनी, रोहिणी, मृग, पुष्य, उत्तरा, हस्त, चित्रा, अनुराधा व रेवती ही नक्षत्रे शुभ जाणारी आहेत. त्यामुळे या नक्षत्रांवर तुम्ही हे पारायण चालू करू शकता. गुरुवार आणि शुक्रवार आपल्या इष्टदेवतेचा वार आहे, त्यामुळे पारायण करताना हा दिवस घ्यावा, गुरुवार आणि शुक्रवार. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावर आरंभ करणे तर खूप फायदेशीर व खूप तुम्हाला उपयोगी पडणार आहे. पारायण करताना त्या भक्ताने आपल्या घरातील देवघराची खोली पाण्याने पुसून व स्वच्छ करायची, रांगोळी काढावी, चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर वस्त्र घालून वाचावयाची पोथी व सद्गुरूंचा फोटो आपल्याला मांडावा लागणार आहे. चौरंगावर उजव्या बाजूस पाण्याने भरलेला कलश धान्य राशीवर ठेवावा. देवापुढे विड्यांची पाने, सुपारी व दक्षिणा ठेवावी. अत्यंत भक्तिपूर्वक अंतःकरणातून प्रार्थना करून त्या देवतास आवाहन करावे. महाराजांना आपण जे मनात इच्छा आहेत त्या मागाव्यात. अशा प्रकारे मांडलेल्या विड्यांचे हळद कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजन करावे. आता मांडलेले ते विडे नसून आमंत्रित दैवत आहेत असे आपण मानायचे आहे व त्यांची पूजा करायची आहे. रोज रोज करून धूपदीपाने ओवाळणी करायची. हे पारायण 7 दिवसातही करू शकता. ज्यांना जमत नाही त्यांनी रोज 2-2 अध्याय असले तरी चालतील. समयी व दीप प्रज्वलित करावे. पारायण आरंभापासून तर समाप्तीपर्यंत दीपज्योत सतत तेवत ठेवावी लागणार आहेत. कलशपूजन, दीपपूजन करावे. शंख व घंटा यांची पूजा रोज करायची. गणेश, कुलदेवता यांना वंदन करायचे व घरातील वडीलधाऱ्या मंडळीस साष्टांग नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे लागणार आहेत. हे सर्व तुम्ही केल्याने हे सर्व तुम्ही करायचे आणि नंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. हे आपले आत्मकल्याण तसेच सकळांचे मंगलचिंतन पारायणाचा संकल्प उच्चारावा. तळहातावर उदक घेऊन देवाच्या चरणी आपली इच्छा व्यक्त सांगायची आहे. ज्यांच्या मनामध्ये इच्छा आहेत, आपण पारायण कशासाठी करणार आहोत ते तुमच्या महाराजांना सांगायचे. आपण ज्या कामासाठी पारायणाला बसणार आहोत ना, ते कारण आपण ऐकून किती पारायण करणार आहोत. म्हणजे काही जणांचा संकल्प असतो, मी 5 पारायण करणार, 2 पारायण करणार, पण माझ्या तर मते म्हणजे 3, 5, 7 असे पारायण करावे, भक्तिपूर्वक करावे. त्यासाठी काही नियमही असतात, तेही तुम्ही नियम पाळले पाहिजे. नंतर नारळ चौरंगावरील कलशावर ठेवावा. 108 वेळा इष्टदेवतेचा अथवा कुलदेवतेचा मंत्राचा जप करावा. दूध, खडी साखर नैवेद्य दाखवावा व नमस्कार करावा. आसनावर बसून वाचन चालू करावे. हे नियम पहिल्या दिवशी पाळू तेच नियम समाप्तीपर्यंत पाळायचे आहेत. जसे पहिल्या दिवशी तुम्ही नियम पाळलेले आहेत तसेच रोज जर 2-2 अध्यायांचे पारायण करणार असेल ना, ते शेवटपर्यंत हेच नियम तुम्हाला पाळावे लागणार आहेत. पोथी वाचण्यापूर्वी आंघोळ करून सोवळे किंवा धूत वस्त्र नेसावे. सकाळच्या वाचनाला सूर्यदेवतेची साक्ष असते, तर संध्याकाळी चंद्रमाची साक्ष असते. म्हणून कोणत्याही वेळी समाप्ती केली तरी चालते. मात्र एकाच वेळी पारायण केल्यास त्यावेळी सुरुवात केली तर त्याच देवतेच्या साक्षीने समाप्ती करावी. म्हणजेच पोथी सकाळी सुरू केली असल्यास समाप्ती सकाळीच करावी व सायंकाळी सुरू केल्यास सायंकाळीच समाप्ती करावी. सध्या नेहमीच्या पारायणात नियम जास्त कडक नसले तरी पोथी वाचनाच्या काळात मांसाहार करू नये. दिवसभर आपल्या ग्रामदेवताचे नामस्मरण करत राहावे. पारायण करताना मौन पाळावे. आपले सर्व मन त्या पारायणामध्ये, त्या वाचनामध्येच ठेवावे. जागा स्वच्छ, शुद्ध, मन प्रसन्न करणारी, शांत असावी. ग्रंथ जमिनीवर ठेवू नये. चौरंगावर वा पाटावर रेशमी वस्त्र पसरून त्यावर ठेवावा. पारायण काळात ग्रंथ ठरल्या जागेवरून हलवू नये. ग्रंथ वस्त्रात बांधून ठेवू नये. समाप्तीच्या दिवशीही तो उघडाच ठेवावा. पारायणासाठी पूर्वभूमिमुख बसावे. धूतवस्त्र परिधान करावे. काळे वस्त्र नेसू नये. अभक्ष्य भक्षण व अपेय पान वर्ज्य करावे. पारायणकर्त्याने पारायणाची जागा जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे अंथरून झोपावे. आचरण शुद्ध व निर्मळ ठेवावे. आहारावर नियंत्रण असावे. साधकांनी बाहेरचे अन्न ग्रहण करू नये. अशा तऱ्हेने पारायण करणाऱ्याला साधनेला अनुभव निश्चित येतील. रोज संध्याकाळी पोथी वाचन झाल्यानंतर धुपारती करावी. पारायण पूर्ण वाचून झाल्यानंतर पोथीस नवीन वस्त्र व हार घालून त्यांची गंध अक्षदा वाहून पूजा करावी. महाप्रसादाचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात आपल्या सद्गुरूंना, पारायण केलेल्या देवतेला आवडणारे पदार्थ करावेत व कुलदेवीला नैवेद्य दाखवावा. इष्टदेवतांना नैवेद्य दाखवून झाल्यावर आपल्या एका नैवेद्याचे ताट गायीसाठी द्यावे व गणपती, दत्तयंत्राची, शंकराची, सद्गुरूंची आरती करावी. शंकर महाराजांची आरती करावी. नंतर साष्टांग नमस्कार करून पारायण काळामध्ये झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागावी व तुमची माझ्यावर सदैव कृपादृष्टी असावी अशी प्रार्थना करावी. हे सर्व नियम पाळले ना तुमचे सर्व इच्छा पूर्ण होतील. पारायणाचाही लाभ तुम्हाला 100% मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय शंकर.